नमस्कार मित्रांनो मित्रांनो पी एम किसान योजनेचा एकवीसवा हप्ता उद्या दिनांक एकोणावीस नोव्हेंबरला देशातील जवळपास नऊ कोटी लाभार्थी शेतकऱ्यांना प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या हस्ते वितरित केला जाणार आहे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता एकवीसव्या हप्त्याच्या वेळेत अचानक मोठा बदल करण्यात आला आहे. तर या ठिकाणी पहा, केंद्र सरकारकडून अधिकृत घोषणा करण्यात आली आहे. पी एम किसान योजनेचा एकवीसवा हप्ता पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते एकोणावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी म्हणजेच उद्या देशातील नऊ कोटी शेतकऱ्यांना एकवीसव्या हप्त्याचे वितरण केले जाणार आहे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे बघा, पूर्वी हप्ता वितरणाची वेळ सकाळी अकरा वाजता देण्यात आली होती आणि आता ही वेळ बदलून दुपारी एक वाजता करण्यात आली आहे. म्हणजेच मित्रांनो, आता लाभार्थ्यांना दोन हजार रुपयांचा एकवीसवा हप्ता उद्या दुपारी एक ते दीड वाजेपर्यंत वितरित केला जाणार आहे. आणि मित्रांनो, दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्या लाभार्थ्यांनी आपली ई के वाय सी केली आहे त्यांच्याच खात्यात उद्या हप्ता जमा होणार आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, पी एम किसान योजनेच्या एकवीसव्या हप्त्यासंदर्भातील आलेली ही महत्त्वपूर्ण अशी अपडेट होती. उद्या हप्ता वितरणाचा लाईव्ह व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब.